नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत पिसापूर या गावचे प्रगतिशील शेतकरी श्री अनिलजी वाडुणकर यांच्या शेतामध्ये. यांनी गहू या पिकामध्ये झायटोनिक ॲक्टिव्ह या उत्पादनाचा तणनाशकामध्ये वापर केला होता. तर जाणून घेऊया त्यांचे मनोगत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुम्ही गहू या पिकामध्ये तणनाशकासोबत झायटोनिक ॲक्टिव्ह वापरले होते, तर तुम्हाला त्याचा गव्हामध्ये काय फायदा दिसून आला?
गव्हामध्ये फायदा म्हणजे गव्हामध्ये गवत सुद्धा झालं नाही आणि गहू चांगला हिरवागार पडला आणि आतापर्यंत थोडं सुद्धा गवत झालं नाही याच्यामध्ये.
हा. हम्म. हम्म.
बाकी त्याचा असर काहीही नाही.
हा.
चांगल्या तऱ्हेत काम केलं त्यानं.
अच्छा, म्हणजे तणनाशक तण पूर्णपणे मेलं?
पूर्णपणे पूर्णपणे.
अं, बिलकुल.
आता क्लिअर आहे बिलकुल.
अं, गव्हावरती दुष्परिणाम झाला नाही?
नाही, नाही, काहीच नाही, काहीच.
हिरवागारचं पीक राहिला आणि वाढीमध्ये काही रुकावट आली नाही?
हो, हो. आली नाही काही.
तर बघू शकता शेतकरी बांधवांना, तुम्ही झायटोनिक ॲक्टिव्ह या उत्पादनाचा गहू या पिकामध्ये तणनाशकासोबत वापर केला आणि त्याचे कशा प्रकारे फायदे दिसून आले.
हा.
तुम्ही तुमच्या पिकामध्ये झायटोनिक ॲक्टिव्ह या उत्पादनाचा वापर करू शकता आणि उत्पादनात वाढ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करा. धन्यवाद. धन्यवाद साहेब.